सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत निवडणूक आयोगाने स्टेट बँकेने दिलेल्या माहितीनुसार निवडणूक रोख्यांचा तपशील गुरुवारी आपल्या संकेतस्थळावर जाहीर केला. या यादीनुसार भारतीय जनता पक्षाला 6060 कोटी रुपये, ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस पक्षाला 1609 कोटी रुपये, ऑल इंडिया काँग्रेस कमिटी पक्षाला 1421 कोटी रुपये, भारत राष्ट्र समिती पक्षाला 1214 कोटी रुपये आणि बीजू जनता दल पक्षाला 775 कोटी रुपये मिळाले. तसेच सर्वात मोठे खरेदीदार खालीलप्रमाणे आहेत. फ्युचर गेमिंग 1368 कोटी रुपये, मेघा इंजिनिअरिंग 966 कोटी रुपये, क्विक सप्लाय चेन 410 कोटी रुपये, वेदांत लिमिटेड 400 कोटी रुपये, हल्दिया एनर्जी 377 कोटी रुपये, भारती समूह 247 कोटी रुपये, एस्सेल मायनिंग 224 कोटी रुपये, वेस्टर्न UP power transmission 220 कोटी रुपये, केवेंटर फूड पार्क इन्फ्रा 194 कोटी रुपये, मदनलाल लिमिटेड 185 कोटी रुपये. तसेच या व्यतिरिक्त अशा अनेक कंपन्यांनी 13 अब्ज रुपयांपेक्षा जास्तीचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले आहेत, ज्यांची नावे तुम्ही आम्ही ऐकली देखील नाही. Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.